आता सर्टिफिकेट कसं काढायचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आपलं एक किर्तन आणि एक सर्टिफिकेट याची बरोबरी आहे, कारण तिथं सगळा अधिकारी वर्ग आपला बसलेला नाही. सगळ्यांना ध्यान देऊन ऐका. भूमी अभिलेखकडं अठराशे एक्क्याऐंशीचं नमुना नंबर चौतीस नावाचं बस्ता नावाचं रजिस्टर आहे. त्या बस्त्यात एकोणीसशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेनुसार आपली नोंद आहे. पहिल्या दिवशी गावाची नोंद झाली आणि दुसऱ्या दिवशी पक्का बुक रजिस्टर या नावानं शेतीची नोंद झाली. त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या नोंदी कुणबी या नावानं आहेत. माझ्या गावची नोंद सरकारनं दडपिली होती. मी तिथं गेलो, मी विचारलं माझं गाव शोधलंय का? त्या अधिकाऱ्यांना सांगितलं तुमच्या गावची तपासणी झाली, एकही नोंद सापडली नाही. मी अधिकाऱ्याला विचारलं तपासणी झाली तर किती तासात झाली आणि किती नोंदी तपासल्या याचं अहवाल मला द्या. अधिकाऱ्याने सांगितलं असा अहवाल मिळाला नाही. मी म्हटलं तुमच्याकडे अहवाल नाही याचा अर्थ तुम्ही आमच्या नोंदी तपासलेल्या नाही. दुसऱ्या दिवशी कलेक्टरच्या समोर हा विषय गेला आणि कलेक्टरच्या समोर आम्ही प्रश्न उपस्थित केला, माझा गाव तपासलेला नाही. त्यावेळेला त्या अधिकाऱ्यानं त्या त्या सर्वाच्या समोर सांगितलं हा व्यक्ती खोटं बोलतोय, याच्या गाव आम्ही तपासलेला आहे. मग तिथं समितीनं निर्णय दिला, ते म्हणतात ना डबल जाऊन तपासा. दुसऱ्या दिवशी समिती पुन्हा कंधारच्या भूमी अभिलेख अधिक कार्यालयात आली. मी तिथं स्वतः गेलो आणि ज्या वेळेला माझ्यासमोर ते रेकॉर्ड उघडण्यात आलं त्यावेळेला पहिल्याच पानावरती माझ्या गावच्या कुणबीच्या बहात्तर नोंदी त्या ठिकाणी पहिल्या पानावरती आढळून आल्या. आणि मी आम्ही सांगितलं हा विषय जरांगे पाटलाकडे गेला, मुख्यमंत्री शिंदे साहेबाकडे गेला की अधिकारी नीट काम करत नाही. आणि माझ्या गावचं हे रेकॉर्ड किंवा प्रकरण मुख्यमंत्र्याकडे गेल्यामुळं मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची तिसऱ्यांदा चौकशी लावली. आणि आता जिथं कलेक्टरनं लिहून दिलं होतं एकही नोंद नाही, तिथं शेकड्यानं नोंदी आता सापडायला लागलेल्या आहेत. याचा अर्थ एक तुमचं देऊळगाव दुधाटे गाव जर आरक्षणात आलं किंवा कुणबी म्हणून जर नोंदी सापडल्या तर आजूबाजूच्या गावच्या सुद्धा कुणबी नावानं नोंदी असू शकतात. आणि त्याच्यामुळे आपल्याला रेकॉर्ड तपासायचा आहे. मोडी तज्ज्ञ जे आहेत यांच्या मार्फत आपल्याला रेकॉर्ड तपासायचा आहे. अठराशे एक्क्या ब्याऐंशीचं एक जर नोंद निघाली तर आता तुमच्या गावाला दुधाटे किती आहेत?
सगळं गाव आहे. म्हणजे तुमच्या दुधाटे देऊळगावामध्ये जर सात ते आठ नोंदी अठराशे एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या जर सापडल्या, तुमचं अख्खं गावच्या गाव त्या ठिकाणी ओबीसी मध्ये जाईल एवढी खात्री. तुमचं गावच नाही, तुमच्या बाईलेकी जिथं जिथं दिल्यात त्या पण त्या ठिकाणी ओबीसी मध्ये येतील. आणि म्हणून सगळ्यांना या लढाईकडं जाणीवपूर्वक आणि कष्टानं त्या ठिकाणी बघितलं पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, समस्त गावकऱ्यांना आपली विनंती आहे, आपण आतापर्यंत दान धर्म काय जे करायचे आहे ते भरपूर केलेलं आहे, पण आताची लढाई ही आपल्या जातीच्या अस्तित्वाची आणि प्रतिष्ठेची आहे. आणि याच्यामुळं खिशातली गरिबी कोणीही प्रगट करायची नाही. या वेळेला सढळ हातानं मुंबईला जाण्यासाठी हाय नाही ते, कारण का सगळं झाड तोडत आलं की आखरीची कुऱ्हाड, आखरीचे कुऱ्हाड लई ताकदीनं घालावं लागतंय आणि त्या ताकदी त्या कुऱ्हाडीनं शेवटचं झाड पडतंय. आता ही कुऱ्हाड आपली कोणती आहे? आखरीची कुऱ्हाड आहे आणि या आखरीच्या कुऱ्हाडीला बळ पडता कामा नये. म्हणून पुरुषांना आर्थिक मदत करायची आहे. तुम्ही बी तुमच्या भावानं कोणी तुम्हाला राखी पौर्णिमेचे पैसे दिले असतील तर ते पैसे आरक्षणाच्या कामाला लावायचे आणि त्याचं पुण्य तुम्ही पदरात पाडून घ्यायचं, हे आजच्या जिजाऊला आपली विनंती आहे. कारण ही लढाई ही लढाई आमच्या लेकरासाठी करत आहोत, गरिबांच्या लेकरासाठी करत आहोत. आणि म्हणून याच लढाईत हा मराठा कुठेही मागे येणार नाही. पैशासाठी हात पसरायची वेळ मुंबईला जाणाऱ्याकडे येता कामा नये. सर्व ताकदीनं पैसे उभे करा आणि मुंबईत मुंबईच्या वाटेनं देऊळगाव दुधाटे आणि पालम तालुक्याचा नंबर त्या ठिकाणी जिकडं बघल तिकडं माणूस कोण दिसलं पाहिजे, आपलंच माणूस दिसलं पाहिजे. सराटीला ज्या पद्धतीने गेलो त्याच्या तीन पट गावातून माणसं निघायच्या आहे. जगानं रेकॉर्ड घेतली पाहिजे. तुम्ही व्हॉट्सअप चालवता, तुम्ही फेसबुक चालवता, याच्या पुढं तरुण वर्गाला आमची विनंती आहे, आता जगात सर्वात प्रभावी जर हत्यार कोणता असेल तर ते हत्यार आहे ट्विटरचं. म्हणून ट्विटरचे अकाउंट खोला, ट्विटरवरून बातमी टाका, ट्विटरवरून तुम्ही आरक्षणाची मागणी जर केली आणि ट्विटरवरून एक लाख लोकांनी जर आरक्षणाची मागणी केली तर जगाला त्याची नोंद घ्यावी लागते. भारत सरकारवर दबाव वाढताय आणि शेवटी सरकारला निर्णय घ्यायला भाग पाडताय. आणि म्हणून तरुणांनो, ट्विटरचा वापर करा, सोशल मीडियाचा वापर करा. एवढी मोठी बातमी कुठलाच मीडिया दाखवील याच्यावर आपला विश्वास नाही, कारण त्या ठिकाणी आपल्या बाजूने मीडिया नाही, आपल्या बाजूने शासन सत्ता नाही, आपल्या बाजूने पोलीस प्रशासन नाही. अकेला ही लढाई आपल्याला एकट्यानं लढायची आहे आणि ही लढाई धनाढ्य वर्ग विरोधात गरीब वर्ग अशी लढाई होणार आहे. म्हणून व्हॉट्सअप जे काय असेल त्या पूर्ण सोशल मीडियाचा जाणीवपूर्वक वापर करा आणि ही लढाई लढा. यश हे अंतिम असेल, याच्यामध्ये शंका बाळगायची काहीच कारण नाही. कारण मराठा खडा, सरकार से नहीं हो, हा हा सबसे बडा. कारण मराठ्याचा झंझावात आल्यावर असे हे हलके सुलके जे कांद्याचे पाचोळे आहेत का नाही, हा भर उडून जातील, कारण एवढी आमच्यात ताकद आहे. आणि मराठ्याचं हे वादळ मुंबईवर धडकणार आहे मित्र, आणि यश घेऊनच परत येणार आहे. गावागावात त्या दिवशी दिवाळी साजरी होईल, त्या दिवशी सण उत्सव आनंद साजरा होईल की आम्ही मराठे आरक्षणाचा झंझावात जिंकून येऊन युद्धाहून येत असतेवेळी आमची भगिनी जसा सत्कार करत होती तसा गावागावामध्ये त्या ठिकाणी विजयाच्या यात्रा सामील होतील. आणि तो दिवस आमच्यासाठी आता लांबचा नाही, पाच सहा दिवस आहे. आणि या पाच सहा दिवसात भरपूर तयारी करा आणि पाऊले चालती हा मुंबईची वाट, या वाटनं आम्हाला जायचं आहे. जग सगळं तुमच्याकडे बघायचं आहे. आपली जात मराठ्याची आहे, फुकटचं खाणाऱ्याची नाही. मग उद्या जर आपण सर्टिफिकेट काढायला गेलं आणि कोणी जर म्हणलं मुंबईला आलतास की, तर आपल्याला म्हणा या म्या काय फुकटचा खाणारा नाही, मुंबईला आला आरक्षण जिंकून आणला, हक्कदार आहे. आणि म्हणून हक्कानं आपल्याला घ्यायचं आहे, कारण आपण कमवून खाणारे आहोत. बस तुम्ही ही लढाई नक्की त्या ठिकाणी यशस्वी करता. विठोबा रखुमाई,
विठोबा रघुबा जय विठोबा रघुबा जय विठोबा रघुबा विठोबा रघुबा विठोबा रघुबा विठोबा रघुबा
रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई, कुमार,
विठोबा रघुबा विठोबा रघुबा जय जय विठोबा रघुबा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
महाराज ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
पायाच्या प्रसादे काही बोलले नोदे माझं क्षमा करणे संत नव्हे अंगोद व्यक्ती नव्हे उपदेश तुमच्या बरोबर शेष तुमच्या.